KHARDA येथून एक संतापजनक घटना समोर आली आहे. जामखेड तालुक्यातील नान्नज येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर करण्यात आलेल्या जीवघेण्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. जामखेड तालुक्यातील नान्नज गावात सव्वीस ऑगस्टच्या रात्री चौदा जणांच्या टोळक्याने साळवे कुटुंबियांवर तलवार, कोयता, गज व काठ्यांनी हल्ला केला असता या हल्ल्यात अभिजित साळवे यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून तर कुटुंबातील इतर सदस्य गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे महिलांनाही बेदम मारहाण करण्यात आली, ज्यामुळे समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध करत खर्डा पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आंबेडकरी समाज, मुस्लिम विकास परिषद व विविध संघटनांचे पदाधिकारी आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोपींवर कठोर शासन व्हावे, फरार आरोपींना तातडीने अटक करावी, तसेच या हल्ल्याचा मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारी म्हणून तपासावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी आरपीआय तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, पत्रकार रिजवान बागबान, पंचायत समिती गणप्रमुख बबन सदाफुले आणि अनेक समाज बांधव उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेस साठी धनंदसिंग साळुंके यांची बातमी.
नान्नज या गावामध्ये दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय सुनीलजी साळवे साहेब यांच्या कुटुंबावर जो प्राणघातक हल्ला त्या ठिकाणी झाला, प्रथमतः या घटनेचा मी शाहू फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या गावगुंडांनी साळवे कुटुंबावर त्या ठिकाणी हल्ला केला, त्या हल्ल्यातील सर्व आरोपींना पोलिसांनी अटक करावी आणि बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावरती मो-, मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आम्ही खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय उज्ज्वल सिंह राजपूत यांच्याकडे निवेदन देऊन आज या ठिकाणी केलेले आहे. मी आजच्या या निवेदन देतावेळी शाहू फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या कार्यकर्त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त असा असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नान्नज या ठिकाणी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियावर काही गावगुंडांनी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये साळवे कुटुंबियातील सात सदस्य जखमी झालेले आहेत. यातील दोन सदस्य गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर नगर आणि पुणे या ठिकाणी उपचार चालू आहेत. या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यावर काम करत असताना जर अशा पद्धतीनं हल्ले होत असतील तर निश्चितच ही गोष्ट निंदनीय असून या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि खर्डा परिसरातील तमाम भीमसैनिकाच्या वतीनं, तमाम बहुजन समाजाच्या वतीनं, साठेनगर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येत आहे. आणि हा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी सर्व तळागाळातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खर्डा पोलीस ठाण्याचे ए पी आय या ठिकाणी उज्ज्वल सिंह राजपूत साहेब आहेत, त्यांना या भीमसैनिकाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. यातील आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी. जे आरोपी अजूनही फरार आहेत त्या आरोपीवरती तात्काळ अटक करून मोकासारखा गुन्हा या ठिकाणी नोंदवण्यात यावा आणि सुनील साळवे यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी तमाम शाहू फुले आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे.